नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील XYZ page number is 24 means 24 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn
English small letters.
X, Y, Z. Spot the letter in the words.
Join the same letters.
दिलेले अक्षर शब्दात शोधा.
ती अक्षरे जोडा.
X. X for fox, X for box.
Fox means कोल्हा, बॉक्स मीन्स खोके.
X for Xerox. X, X. A X E X. Underline the X. B O X E box, underline X. X hat मधील X. Y for yarn. Y for yoke. Yarn means जांभई, yoke means zoo. Now Y E double L O W yellow, yellow मधील Y, B O I boy मधील Y, bye मधील Y, cry मधील Y. Now Z for zip, zip means zip. Z for zebra, zebra means zebra. झेब्रामधील Z, झिपमधील Z, साईजमधील Z, झिल्लामधील Z यांना आपण अंडरलाईन केलेलं आहे. तर दिलेल्या शब्दांमधील एक्स वाय झेड या अक्षरांना आपण अंडरलाईन केलेलं आहे. Now question 2. Read the name of the letter. अक्षरांचे नाव वाचा. इथे बॉक्समध्ये अक्षरे दिलेले आहेत. X for fox, Y for yarn, Z for zebra. Question 3. Trace the letter with your finger. Trace it with a pencil. Copy the letter in your notebook. अक्षरे बोटाने गिरवा, पेन्सिलने गिरवा, तुमच्या वहीत पाहून लिहा. X Y Z. 1 2 बोटाने प्रथम गिरवायचे आहे. 1 2, first line, second line, third line. आता पेन्सिलने गिरू. First line, then second line. Y, first line, then second line. Z, first line, second line, then third line. अशा पद्धतीने तुम्ही गिरवायचं आहे आणि तुमच्या वहीत लिहून काढायचं आहे. Question 4. Draw the letter in the air. अक्षरे हवेत गिरवा अशा पद्धतीने. Draw it with a finger on the back of your friend. तुमच्या मित्राच्या पाठीवर अक्षरे लिहायचे आहेत.
तर बालमित्रांनो, एक्स वाय झेड हे तुमच्या वहीत लिहिण्याचा तुम्ही सराव करायचा आहे. अंडरस्टूड स्टुडंट्स? आज आपण एक्स वाय झेड लेटर्स शिकलो.